नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ते म्हणजेच vat Purnima आणि आज आपण कापतोय ते म्हणजे फणस, कारण वट पौर्णिमेला लागतो त्यासाठी. आणि इकडे खाली पण काढून ठेवलेत गरे, कापायलाच घेतलाय. अनु आली, अनुनेच कॅमेरा पकडलाय. तर आजचा आपला व्हिडिओ असेल वट पौर्णिमेचा. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. तर आधी फणस काढूया. हा आपण काढला होता, झाले चार पाच दिवस झाले ना अनु?
हो.
चार पाच दिवस झाले याला काढला होता फणस. आणि आज दोन मोठे होते ते आधीच काढले, फोडले. छोटा होता तर त्याला कापूया. आणि काल आम्ही करवंद वगैरेला गेलो होतो, ते पण दाखवतो तुम्हाला. चला, फणस तसा ग गोडीला चांगला आहे. आणि तुला आवडतो हा फणस?
हो.
आवडतो ना? हे बघा, एक एक गरा बघा कसा आहे. थोडे गरे छोटे आहेत पण चवीला चांगला आहे गरा बघा. आणि फणस पण छोटा होता ना, एवढ्या साईजचा फणस होता तरी पण एवढे गरे आहेत त्याच्यात. मोठा फणस असल्यावर जास्त गरे असतात ना अनु?
हो.
साफसफाई केली बाई काय?
आले करून.
आली सकाळी करून.
कोण?
हे बघा आपलं वाण, याच्यामध्ये बरंच काही ठेवलेलं आहे, फळ बिल, करवंद आणि आंबा आणि हेच आहे, हेच गावाला भेटतं ना.
हा, हेच गावाला भेटतं सगळं.
चला चल, राज येतोय ना,
हम्म.
चल चपला घाला. आजचं गावचं वातावरण, ऊन पडलं, इकडनं जायचं.
इथे वर जाऊया.
चल, मस्त ऊन पडलं ना, सुकं सुकं एकदम, दिसायला पण भारी दिसते.
हो.
इकडे सह्याद्री फोड झाले. पोहायला जायचंय राजला, नुसतं पोहायला जायचं
हो.
ए, बाय.
असतं.
काका पळायला जाऊया ना.
हम्म जाऊया. दाढ बघ केवढी रुजली आहे,
चांगलं जो बाजूला थोडं
पण वरती पाणी आहे तिकडे नाही रुजली, पाणी आहे तिकडे नाही रुजली.
आ इकडं ना नाही.
हा बघ आपले वाडी बघ कशी दिसते उन्हातून चकाकते. आनंदची खोप बघ कुठं. अरे ढागारलास देवा, ढागारला <laughs> देवा ढागारला दाढीत. चल
आता खाली गेला तो बांधा खाली.
नाही वरती ढागारला. हे इथं कपडे धुवायला असतं. पर्याला काल पाऊस पडला जोरात परवाच्या दिवशी, म्हणून पाणी आले.
ते हळदीला एक एक पान आलं.
हम्म, ते अगोदर लावलेली होती ना.
याच्या अगोदर लावलं.
हां, देवा आता खाली गेला असतास ना. इथं आमचा मोठा वड आहे.
दरवर्षाला इथंच होता.
एवढा गेलो.
हा आमराई, आंबे आहेत भरपूर म्हणून याला आमराई म्हणतात.
आणि काय आंबा नाही आत मग हे काय आंबा नाही.
पूर्ण कातळात. हां इकडं वरती रोड आहे.
फणस सगळं आहे.
पन्नास.
सकाळी कधी आली होतीस?
मग ते येऊन गेली, ही वाट बीट साफ केली.
हां वाटबीट साफ करून गेलीस.
मग हे काय पोरं बिरं येणार इथे काटा बिटा
हां देवा येणार म्हणून साफ करून गेली.
ते देव येणार ना.
हम्म देव आलं. मोठा वड आहे ना, आणि फुटलेत पण मोठा आहे, जुना आहे ना.
मग दरवर्षाला इथंच पुजताव. सगळ्या बायका येतात.
कुठं कुठं इथं जागा पण चांगली आहे.
हा चांगले ते.
कुठे ठेवायचं हे?
आपली तिकडे जागा आहे उभत मावळत तिकडे.
कुठं
हे बायकांची इकडे खाली तोंड आहे.
म्हणजे असं वेगवेगळं आहे काय?
मग सगळे वाटल्याने पुजायला लागतात, येत आहेत ना. आपली इकडे उभत पुढं होते.
चप्पल घालून नको जास.
येत आहेत ना, येऊ दे आधी.
तू इकडे राहा म्हणजे सगळ्यांची जागा आहे काय?
हे इथे, हे इथे
हे घे ठेव. म्हणजे असे गोल गोल पुसतात. हे काय पुजलेलं आहे तसं गेल्या वर्षीचं.
गोल गोल वाट. गेल्या वर्षी इथं मी पुसला, इकडे पुढं होतो मग उभत सगळे देवांचं हे.
हम्म.
आणि ह्यांचा हा ह्यांचा खाली पुढं होतं, खाली नको काय व्हायला.
गोल चांगलं भेटलंय.
इकडे तरी असं पुढं पाहिजे मला.
हम्म, मस्त आम फणस लागले तिकडं.
येऊ दे आधी, लय लय निसलं ना.
देवा बसला इकडं, राज इकडं आहे, अनु गेली कुठेचं पण फणस.
त्यांना पिकलं काय
इकडे बाजूलाच फणस आहे. पिकलाय काय बघायला पाहिजे. पण बरका आहे ना हा. अरे पिकून साडला आपण,
अजो
खराब झाला.
एका तुझं बालकट निघाला.
शी खराब झालाय पिकून. दुसरा हा आहेत पण ते काय आता पिकतील कधी काय माहिती. इकडे आपली वाडी मस्त काय दिसते ना भारी. हा भरपूर बा इकडे घरं होती या साईडला. यांचे जोते आहेत घरांचे. हा इथे एक, तिकडे एक, असं. ही घरं वरती गेली नंतर वर. मोठा नाही, हे घेतलेच आहेत, बारके आहेत. इकडे बघ या एवढूशा याला केवढे लागलेत फणस.
किती वाजता यायचं काका पोहायला?
पोहायला जायचं दुपारनंतर, मी आल्याच्या नंतर मामाकडे
किती वाजता? कुठं जाणार? येणार किती वाजता?
येणार येईन दोन तीन वाजेपर्यंत. हा एवढ्यात नाही, मग उद्या जाऊ
नको, आज जाऊया.
बघू.
अर्धाच आहे आमचा.
गेल्या वर्षीचा
मी दरवर्षाला इथंच
जा.
आता प्रत्येक जण वायली वायली पुन्हा मध्ये प- ते घालायला लागणार.
ए आवलीलाच आहे आपल्याला.
हा ती करवली आणलीस काय?
करवली आणली.
काय करवली?
इकडे कुठं खाल्ले घरा दिशा?
आई बाबा आणला.
खाली कुठली अशी पूर्व अशी बसलीस तर काय होतंय?
मग मी घेतो.
अशी पूर्व
आई
इथं बस,
इथे बसते माय.
आई साफ केला.
केलीस तरी चालेल. इथे ये.
जा इकडे या.
इथे बस मग.
हे बघ इथं आहे.
कुठं?
इकडं बस.
आता मी काय एकटीच फिरू?
तू मम्मी थोडी खाली सरक.
खाली कुठं?
अगं
काय पोचलं?
अगं आई धर.
काय धरू?
नाही नाही
जा. तुम्ही जा लवकर.
नको.
हे बघ ह्याच्यावरनं झोका घे.
ते लागलं मला. काका इथं झोपून येऊया.
धर
हे बघ ह्याच्यावरनं झोका घ्यायला आहे,
अगं थांब्या.
ह्याच्यावरनं झोका घ्यायला आहे.
हा ए
हा
ह्याच्या ह्याच्यावर झोका घे,
घेऊ काय? हम्म.
जाशील खाली, द बत्तीशी पडेल.
पानाचा एकदा माईन आणला ना.
नाही ग.
आणि तिला नाही गेल्या वर्षाचे पैसे
झाली पूजा, रातची पूजा झाली.
जाय.
नाही एकदा तर काय.
शेण कशाला आणलंय?
हा?
द्यासा मग पोतेर.
असाच असाच मारला. तर शेण नाही तर काय काय करायचं?
घ्या नाही ते लगेच करते.
ए तारवायला शे कुठं आधी काय करते?
गेल्या वर्षीचे एक रुपये हा भेटले रे,
गेल्या वर्षीचे पैसे बघा.
पैसे गेल्या वर्षाचे पैसे
जमू आहे.
टाकू नको, असू दे.
चांगला आहे.
त्याचा पानाला कुठं जाईल?
रुजले नाहीत पैसे.
पैसे नाही रुजले. पैसे तर काय भरपूर आहेत पैसे.
टिंग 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 टिंग.
वर लागतंय.
आता काय मला सुट्टा. हा काय
म्हणजे तुला घंटी वाजवायला ठेवलंय.
काय ते वाटतं खाली.
अगं गाणं म्हणा काहीतरी.
बोला.
आणि ते
अ,
बोल मोठ्या आवाजात गाणं म्हण.
काय गा मोठ्या कसलं गाणं वाढत नाही बा.
मग सावित्रीच्या सणाला बाबा आले न्यायला.
बालू न्यायला आला सावित्रीच्या सणाला.
आई म्हणतो
आम्ही सा सावित्रीचे आले की सावित्रीचे आले की बोल म्हणा गाणं.
किती फेऱ्या मारतात. बोला.
पूजा करूया वडाची, पूजा करूया वडाची.
सावित्रीच्या आले की आम्ही सावित्रीच्या आले की. बाकीच्यांची तोंड शिवले. तुम्ही बोला मोठ्या आवाजात.
ए, आई तू बोल ग.
ए, त्या पोरा माग कुठे जातोय?
अशी
अशी प्रस अगं गाणं अगं हे गेली लक्ष गेली.
आम्ही प्रतिव्रता
नारी आम्ही सावित्रीच्या लेकी.
संपला माझ्या इथे.
मोठ्याने बोला आणि बोलता.
आम्ही प्रतिव्रता नारी आम्ही सावित्रीच्या
तुला घंटी वाजवायला ठेवलेली आहे.
पुढे जाताय.
मगाशी येताना माझ्याकडे फलं बिलं होती, आता आरती दिली नाही.
माझ्याकडे पण माझ्याकडे मागाशी आरती होती, आता कायच नाही. येता नाही का शेण आणि होत, तांब्या होता आणि आता बघा आरती आहे माझ्याकडे.
आता कशाला वाजवते?
सांगत नाही वाजायला.
झालं.
मग ए मम्मी, बत्ती विजाली,
आमची हाय बघ अजून.
बुडाली विजाली. ए अरे आरती काका सांग.
खाल्ली नाही होत.
माझ्यावर काळू घेतली,
कालू किती डोल्यावर जर असं आधी हं, राम राम करा.
नवऱ्याला द्यायला गेलो.
राम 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 राम.
वाण एक्सचेंज करा.
वाहन वाया करूया आधी.
हा,
हं. हे कसं घेतलं आणि घेतलं याच्यात? धर. ये इकडे. हे ह्यांच्याकडे
मोठी परात बिरात घ्यायची ती.
इथं काय
एवढीशी ताटं घेतली. ए आबाच्या या
ताना दिला दिला तिने घेतला आणि
हे हे पण लागतं.
मग
कांचनाला दिला. सर्व घेतात अशी.
हिला नाही कसं गरम झालं अजिबात.
तिला नाही गरम होत.
काका, ते गळ्यात बांधा, ते मणी दिली नाही ते गळ्यात बांधा.
तांदूळ चिपाकल्या याचे.
हा द्या.
घाम आल्या चिपकतात तांदूळ.
घाम आले.
हुई हुई अरुष कसं अरुष कसं.
ए धर इकडं कर अनुबाई.
होय, मोठा आंबावाला द्यायचं होतं.
धर. आपला अक्का नव्हता आंबरे. मी वेळ तो तू कापून कापून
मग कोणाचा आंबा आहे?
आम्ही आमच्या इकडं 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 आमच्या इकडं.
घेतो.
आमचे नाही अक्केत, आमचे आपले अर्धे अर्धे आहेत काप.
अर्ध अर्ध घातलं मग अक्का आणू कुठलं वाटू कुठलं, मग एकालाच एक जाईल मग.
आमचे अर्धे अर्धे आहेत. हो तेच ना. त्यातलं ह्याच्यात मी दोन वानावर पुरता आपलं देवापुरता नाही एक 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 तो अक्का लावला.
पोरीनो घरात चला हिरवा.
June गावचं वातावरण हे अशा प्रकारे आहे. आत्ताच vat Purnima झाली करून इकडे समोरच गेलो होतो घरासमोर. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबव थांबवतो. स्पेशल वटपौर्णिमेला म्हणजे असा गावी होतो, दहा पंधरा दिवस गावी आहे, तर आलो होतो आणि बोललो vat Purnima तर व्हिडिओ बनवूया. तर हे व्हिडिओ आपण मुंबईला जाऊन बघतच असतो, तर बरं वाटतं हे इकडचं गावाचं वातावरण बघायला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबवतो. पुढच्या कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये नक्की भेटतो. पण tata, bye bye, take care. चला बाय बाय.